काय राज, झाक लागतंय नव?
तू गपरा राज, दिसभर फिर फिर फिरतासा आणि असं अवचित येतायसा अन आणि मग माणसाला काय करू काय न असं होतं. आता आता तुम्हाला माडगं वाढायचं म्हणजे
जे रयत खाते तेच राजानं खाल्लं पाहिजे असं आऊसाहेब म्हणतात.
तरी बी कसं वाढायचं?
मग धोंडीबाला कसं वाढता?
अहो लेकरू ते, तुम्ही राज.
आजपासून उलट, आम्ही लेकरू आणि हे राज.
राज
राज देवा देवा इडा पिडा टळो आणि आमच्या शिवबाचं राजे हो.
शिवबाचं राज्य आलंच पाहिजे.
लक्षात असू दे, आता माणसानेच नाही तर बांधावरच्या हरेक झुडपाने सैनिक व्हायला हवं. गावातला हरेक घर, हरेक झोपडी हा स्वतंत्र किल्ला व्हायला हवा. प्रत्येक वासा हा भाला बनायला हवा. तरच हा देश जगेल, अन्यथा भयंकर गुलामी.
आऊसाहेब, फलटणहून मुधोजी राजे निंबाळकर आलेत.
त्यांना सदरेवर घेऊन या, आम्ही आलोच.
जी.
लक्ष्मी या सगळ्यांचे थाळे तयार करा.
जी,
दुपारचे जेवण आम्ही यांच्यासोबत घेणार आहोत. तोपर्यंत यांची वाडा दाखवा, विशेष करून शस्त्रागृह दाखवा.
होय जी.
पाहताय ना किती प्रशस्त आहे हा वाडा. <laughs> पण घाबरायचं नाही, येतीलच आऊसाहेब. आऊसाहेब,
बसावं, बसा. प्रवासात काही तकलीफ?
तकलिफीचं काही कारण नाही आऊसाहेब. हे आमचं कन्यारत्न आपणास दाखवावयास आलोय.
असे नाव काय तुझं बाळ?
सईबाई.
मोठी गोड पोर दिसते.
पोरीला आपण पदरात घ्यावी आऊसाहेब.
अहो, आमच्या महाराज साहेबांनी सईला पसंत केलंय सून म्हणून. आता आमची आवड त्यांच्याहून वेगळी आहे का? लवकरच खुणगाट बांधूयात. महाराज दक्षिणेत मुलुखगिरी करीत आहेत, त्यांनाही आमची पसंती कळवू.
काय गोपीनाथ पंत?
पुण्याहून खबर थैली आहे महाराज.
सब कुछ खैर है ना?
जी महाराज.
वाचा गोपीनाथ पंत.
वाचायचे ते काय महाराज, गोड बातमी आहे. लग्नाचा दिवस आपणास सुचवण्यास सांगितलेले आहे.
रावजी, लगीन थांबू नका म्हणावं आणि आमची वाटही पाहू नये, कारण आमची मोहीम इतक्यात संपणं कठीण आहे. त्यामुळे राणी सरकारास सांगावं, कार्यास आमचे आशीर्वाद आहेत, कार्य धूमधडाक्यात पार पाडावं. राणीसाहेब, तुमच्या भरोशावरच स्वराज्याचा एवढा मोठा संसार आम्ही मांडलाय. वणवा पेटवायचा तर जळत हे राहायलाच हवं. स्वराज्य हवं तर त्याग आलाच. एवढा मोठा त्याग, एवढं धैर्य तुमच्याशिवाय कोणाकडे?
राजे आम्हास कबूल आहे, पण भावनांचा कल्लोळ ऐकत नाही. आपल्याशिवाय राहू देत नाही.
पण तरीही तुम्ही राहिलात आणि म्हणूनच एक एक करून संपूर्ण मावळ कब्जात आलं. पुण्याच्या भूमीत तुम्ही सोन्याचा नांगर घातलात, रयतेला विहिरी बांधून दिल्यात, कर्ज दिलीत, गावागावातून लाल माती अंथरलीत. हे सोपं नव्हतं. पुण्याचं तुम्ही गोकुळ केलं. जर आमच्या सवे राहिले असतात तर फार फार तर सोन्या चांदीने मढलं असतात. यापेक्षा अधिक ते काय झालं असतं?
महाराज, हे सारं करताना
काही गावं वसूल देत नाहीत. आम्ही बंदोबस्त करू त्याचा.
आता आपण धावपळ करू नये. आम्ही समर्थ आहोत. साहेब, खूप केलं आपण स्वराज्यासाठी. आपल्या तलवारीस म्यान अशी माहीतच नाही. आपणास मोगल घाबरले, निजाम हादरले, आदिलशहाने आपणास तर फर्जंद केले.
पण आम्हाच त्याचे कौतुक नाही. गेल्या पंचवीस वर्षात आम्ही तीनशे चारशे झुंजा खेळलो, पण त्यामागे ध्यास फक्त एकच होता, तुमचे स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करणे.
आताचे धोरण छान आहे. आपण इकडे, आम्ही पुण्यास. स्वराज्यास आपले सहाय्य आहे हे कुणाच्याही ध्यानी येणार नाही.
शाबास जिजा, शाबास. प्रतिपत चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनोः शिवस्सैष्या मुद्रा भद्राय राजते. शिवबा
जी.
प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे सतत वाढत जाणारी, सर्व विश्वाला वंदनीय असणारी शहाजी पुत्र शिवाजी याची राजमुद्रा लोककल्याणार्थ विराजत आहे. शिवबा, या राजमुद्रेबरोबरच आम्ही निशाणकाठीचाही मान तुम्हाला देत आहोत. शिवबा, हे भगवं निशाण म्हणजे असीम त्यागाचं प्रतीक, तुमच्या स्वराज्याचं निशाण. अवघ्या हिंदुस्थानात हा भगवा डौलानं फडकू द्या. आणि या स्वतंत्र दौलतीच्या कारभारासाठी आम्ही आमची काही महत्त्वाची माणसंही तुम्हाला देत आहोत. जसजसा तुमच्या कामगिरीचा आलेख वाढेल तसतशा तुमच्या कागाळ्या विजापुरात येतील. विजापूरकर आम्हा जाब विचारतील. आम्ही सरळ कानावर हात ठेवू किंवा तुम्हा जबाबदार धरू. आम्ही मारल्यासारखे करू, तुम्ही रडल्यासारखे करा. हा एक डावपेच असेल. शिवबा, आम्ही तुमच्या आऊसाहेबांच्या पदरी विस्तव बांधलाय. पदर जळू द्यायचा नाही, विस्तव विसू द्यायचा नाही. मुश्किल कामगिरी निभावली तर आनंदच, नाहीतर चेष्टा, अपमान, कदाचित कत्तलही.
आबासाहेब, आपल्या आणि आऊसाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही हा भगवा एवढ्या उंचीवर नेऊ की इथे बसल्यावर देखील आपल्याला त्याचे फडफडणे दृष्टीस पडेल, एवढे मात्र खात्रीशीर.
राजे.
आबासाहेब.